नमस्कार सिंह राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण तेरा फेब्रुवारीपासून तुमच्या आयुष्यात अशी वेळ सुरू होत आहे ज्या दिवसाची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होतात. अनेकांनी मनात विचार केला असेल की कधी माझी वेळ बदलेल, कधी नशिबाची साथ मिळेल, कधी मेहनतीचे फळ मिळेल. तर आजचा संदेश तुमच्यासाठीच आहे. सिंह राशीच्या लोकांनो, गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही खूप काही सहन केलं आहे. कधी कामात अडथळे आले, कधी पैशांची अडचण आली, कधी आपल्या जवळच्या लोकांकडून अपेक्षित साथ मिळाली नाही. पण आता ग्रहांची स्थिती हळूहळू बदलत आहे. विशेषतः शुक्र ग्रहाचे राशी परिवर्तन तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. पण पुढे सांगण्यापूर्वी एक गोष्ट नक्की सांगा, तुम्ही सिंह राशीचे आहात का? कमेंटमध्ये जय गणपती बाप्पा लिहा, कारण आजचा संदेश पूर्ण ऐकणाऱ्यांसाठीच आहे. तेरा फेब्रुवारीपासून काय बदलणार? सिंह राशीच्या लोकांनो, तेरा फेब्रुवारीपासून तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा येणार आहे. अचानक अडकलेली कामं सुरू होतील. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्याशी संपर्क साधतील. कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. नोकरीत असणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आणि विशेष म्हणजे तुमचा आत्मविश्वास परत येणार आहे. गेल्या काही दिवसात तुम्हाला वाटत होतं की सगळं हातातून निसटत आहे, पण आता परिस्थिती उलट होणार आहे. नशीब तुमच्या बाजूने उभं राहणार आहे. आर्थिक स्थितीत बदल. सिंह राशीच्या लोकांनो, पैशांबाबत खूप चांगली बातमी आहे. अचानक एखादा अडकलेला पैसा परत मिळू शकतो. जुनी देणी संपतील, नवीन उत्पन्नाचे मार्ग तयार होतील. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पैसा येईल पण खर्चावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. अनेक वेळा सिंह राशीचे लोक आनंदात येऊन मोठा खर्च करतात. हीच ती एक चूक आहे जी तुम्हाला टाळायची आहे, कारण हा काळ पैसा कमावण्याचा आहे, वाया घालवण्याचा नाही. नातेसंबंध आणि कुटुंब. आता नात्यांबद्दल बोलूया. ज्या नात्यांमध्ये गैरसमज झाले होते ते आता हळूहळू दूर होतील. घरात शांतता वाढेल. कुटुंबातील एखादी आनंदाची बातमी वातावरण बदलून टाकेल. जे लोक सिंगल आहेत त्यांच्यासाठीही हा काळ खास असू शकतो. नवीन ओळख मैत्रीत बदलू शकते आणि मैत्री प्रेमातही बदलू शकते. पण लक्षात ठेवा, घाईत कोणताही निर्णय घेऊ नका. शत्रू आणि अडथळे. सिंह राशीच्या लोकांनो, एक गोष्ट स्पष्ट सांगतो, तुमची प्रगती पाहून काही लोकांना जळफळाट होणार आहे. तुमच्या यशामुळे काही लोक नाराज होतील, म्हणून प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका. तुमच्या योजना गुप्त ठेवा, शांतपणे काम करत राहा, कारण हा काळ तुमच्या विजयाचा आहे.
आता लवकरच तुमचा गोल्डन टाइम सुरू होणार, कारण या काळात तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळणार आहे. जे काम अनेक वेळा अपयशी झालं तेच काम आता यशस्वी होईल. ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या शक्य होताना दिसतील. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळा तेज येईल. लोक तुमचं ऐकतील, तुमचा सल्ला घेतील. फक्त ही एक चूक करू नका. या चांगल्या काळात अहंकार वाढू देऊ नका. सिंह राशीचा स्वभाव नेतृत्वाचा असतो, पण कधीकधी मीच बरोबर हा विचार नुकसान करू शकतो. नम्र रहा. ज्यांनी वाईट काळात साथ दिली त्यांना विसरू नका आणि कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. ही एक चूक टाळली तर पुढील काही महिने तुमच्यासाठी खरोखर राजासारखे असतील. छोटा उपाय, प्रत्येक मंगळवारी किंवा बुधवारी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. मनात फक्त एकच प्रार्थना करा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करा. हा उपाय तुमचा आत्मविश्वास वाढवेल आणि मन शांत ठेवेल. सिंह राशीच्या मित्रांनो, वेळ बदलते, परिस्थिती बदलते, पण जो व्यक्ती हार मानत नाही त्याचं नशीब नक्की बदलतं. तेरा फेब्रुवारीपासून सुरू होणारा हा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात घेऊन येत आहे. जुनं दुःख मागे राहील आणि नवीन संधी तुमच्या दारात उभ्या राहतील. जर तुम्हाला वाटत असेल की आता तुमची वेळ बदलायला हवी, कमेंटमध्ये लिहा, माझा गोल्डन टाइम सुरू झाला.